नमस्कार मंडळी, मी avdhut तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Wander Marathi YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आहे गौरी पूजनाचा पवित्र दिवस. आई गौरीच्या आगमनानंतर आज तिच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य करून भक्तिभावाने तिची पूजा करण्यात येते. आज सकाळपासून घरात वेगळाच उत्साह आहे. गौरी आईच्या नैवेद्यासाठी पंचपक्वान्न तयार केले जात आहे. आईच्या आवडीचे पदार्थ प्रेमाने बनवले जातात. मऊ सूत मोदक, तळलेली अळूवडी, शिऱ्यातली अळूवडी, वाल अळूची भाजी, वाल शिराळ्याची भाजी, चवळीची पालेभाजी, डाळ आणि भात, भेंडीची आमटी. अजून एक पदार्थ यात आहे, पण तो नैवेद्यामध्ये ठेवत नाही आणि तो पदार्थ म्हणजे मुटका. मुटका हा हाताच्या मुठीने वळवून बनवलेला पदार्थ असतो, म्हणून त्याला मुटका म्हणतात. घरात सगळीकडे या पदार्थांचा सुगंध दरवळत आहे. आज घरातील स्त्रिया, मुलं आणि सगळे सदस्य एकत्र येऊन हा नैवेद्य तयार करतात. सर्व पदार्थांची तयारी पूर्ण झाल्यानंतर सुरू होते पहिली आरती. आरतीच्या मंगल सुरांमध्ये संपूर्ण घर भक्तिमय होतं.
वंदना जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगल
जय देव जय देव.
लवलवती
विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर.
यानंतर गौराईला पंचपक्वान्नाचा नैवेद्य अर्पण केला जातो. हा नैवेद्य फक्त जेवण नाही, तर भक्तिभावाचा, श्रद्धेचा आणि कुटुंबातील प्रेमाचं प्रतीक आहे. मंडळी, मला तुम्हाला एक खास गोष्ट सांगायची आहे. गेल्या वर्षी मला किंबहुना आम्हा सगळ्यांनाच पहिल्यांदा कळलं की माझ्या सासूरवाडीची गौरी आई नवसाला पावते. तेव्हा मी मनापासून गौरी आईला नवस बोललो आणि खरंच सांगतो मंडळी, माझा नवस पूर्ण झाला. त्याबद्दल गौरी आईचे मनापासून खूप खूप आभार आणि त्याचबरोबर माझ्या सासरकडच्या मंडळींचेही खूप खूप आभार, कारण ते इतक्या श्रद्धेने, भक्तीने, प्रेमाने गौरी आईची सेवा करतात. कदाचित त्याच भक्तीचं आणि सेवाभावाचं फळ असेल की गौरी आई नवसाला पावते. गौरी पूजनाच्या दिवशी नातेवाईक, मित्रमंडळी दर्शनाला येतात. गौरी आईच्या दर्शनानंतर सगळ्यांना प्रसाद दिला जातो. यामुळे केवळ कुटुंब नव्हे तर संपूर्ण समाज एकत्र येतो. संध्याकाळी पुन्हा एकदा गौराईची आरती केली जाते. आरतीनंतर पुन्हा प्रसाद दिला जातो आणि घरात मंगलमय वातावरण पसरतं. गौराईच्या चरणी सर्वजण आपली मनोकामना व्यक्त करतात. घरात सुख, समृद्धी आणि मंगल कार्य नांदावं हीच प्रार्थना केली जाते. गौरी पूजन हा फक्त एक विधी नाही, तर तो आहे श्रद्धा, भक्ती आणि कुटुंबातील ऐक्याचा उत्सव. गौरी माते की जय. अशाच संस्कृती आणि परंपरेच्या सुंदर क्षणांसाठी Wander Marathiला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनच्या ऑल ऑप्शनवर पण क्लिक करा आणि आमच्यासोबत साजरा करा प्रत्येक सण. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.